मित्रांनो, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण आपल्या घराच्या बाहेर चिकूचं झाड आहे, तर तिथे चिकू काढायला चाललोय. चला तर मग चिकू काढायला माझ्यासोबत या. पहिले मी वरतून काढतो.
हॅलो भाई.
वरतून काढतो.
आणि हे आपलं चिकूचं झाड आहे. ह्याच्यावर किती सारे चिकू लागले तुम्ही बघू शकता. खूप जास्त यावर्षी तर जरा जास्तच चिकू आलेत. दरवर्षी येतात पण इतके जास्त येत नाही. यावर्षी पूर्ण झाड चिकूने पूर्ण लगडलं आहे. आणि आता माझा दादा झाडावर चढून चिकू काढणार आहे. तर हे बघा, तो झाडावर चढतोय. तो पहिले आता हाताने बघणार आहे. हाताला जेवढे जवळ लागतील चिकू तेवढे तो काढणार आहे आणि मग नंतरला आमच्याकडे चिकू काढायचं झिला आहे, त्याच्याने काढणार आहे. तेही तुम्हाला दाखवू. तर आता इथे त्याला जेवढे हाताला चिकू लागतात तो काढून घेतोय. आणि चिकू काढताना एक काळजी घ्यायची आपल्याला, ते खाली पडले नाही पाहिजे. जर खाली पडले तर ते लगेच पिकत नाही आणि पिकले तरी ते मग लगेच खराब होतात. तर आता अलगद चिकू काढून तिथे पिशवी त्याने लटकवली आहे, पण आता दिसेल की नाही मला माहीत नाही. ते पहा, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे चिकू अलगद. झाडाच्या पूर्ण चारी बाजूला चिकू आलेत. अर्धे चिकू आहेत ते अजून लहान आहेत, तुम्ही पाहू शकता बघा. आणि काही काही असे चिकू आहेत त्याचे पूर्ण ते झाडावरच तयार होतात. पण आता खूप उशीर झाला, आम्ही शिमग्याला गावी आलेलो आणि ऊनसुद्धा झाले. सकाळीच काढायला पाहिजे होते खरे तर हे. हे पहा. पण थोडं काम होतं त्याच्यामुळे आता आम्ही उन्हातूनच काढतोय. छोटे आहेत ते ठेवणार आहोत झाडावरच. त्यांची जरा साईज मोठी झाली की मग नंतरला पुन्हा गावी येऊ तर काढू. झाड तसं आमचं हायटीला खूप छोटंच आहे, पण त्याच्या फांद्या खूप जास्त पसरलेल्या आहेत आणि चिकू खूप जास्त आलेत. हे झाड आमच्या घराच्या शेजारीच आहे. हे आमचं घर आहे.
आणि ही आमच्या घराच्या मागची बाजू आहे. आणि इथे आंब्याचं झाड आहे. दादा, कुठलं झाड आहे?
केशरचा.
हा केशरचा आंबा आहे. आणि या झाडावर आहे ना, तुम्ही बघू शकता की जिथे जिथे आंबे आलेत ना तिथे तीन तीनच आलेत. तर आम्ही याला त्रिकूट आंबा असं नाव ठेवलंय. केशरचा आंबा आहे.
हो दिया.
हा.
हो निकुला गेला घरात. ए मेंटल थांब.
हो आली. थांबा.
हो केवढा मोठा आहे.
हे बघा, मला तर वाटतं आज झाडावर पिकेल जर अजून 2 दिवस राहिला असता तर.
हो आता उद्या पिकेला, पूर्ण तयार झालाय.
ते चवीला तर खूप गोड आहे हा चिकू आमचा. दिसला.
हा तर पिकलाय.
पिकला. मी म्हटलं ना तुम्हाला की काय काय चिकू तर झाडावरच पिकतात आणि खार वगैरे येतच असतात आणि मग ते खातात. त्यामुळे जसे मोठे होतात तसे पटापट काढून घ्यायला लागतात.
पोरा तीन एकट्याने मी काय मनाची चटणी केली तरी खायची. कुठं सांगू, पाणी तर नेणार आहे संध्याकाळी आमचा, पण ते लता काकीचं पाणी
इथे आमच्या बाजूला आंब्याचं झाडसुद्धा आहे, शेंगांचं झाडसुद्धा आहे, शेवग्याच्या शेंगा. आंब्याचं झाड बघा तुम्ही किती जास्त त्याच्यावर कैऱ्या आल्यात.
आज उद्या दुधी लागली तर उद्या जाणार आहे.
कलमाचाच आहे आंबा.
रात्री येऊ मग.
अगदी हाताला लागतील अशा कैऱ्या आल्यात खाली. हे पहा,
ए पाना
हे पहा, एकदम माझ्या हाताला लागतात या कैऱ्या.
नाही तर मम्मी कसे काय
हे पहा इकडे किती आहेत. कलमाचं आंब्याचं झाड छोटं पण फळ जास्त त्याला.
हो.
अर्धे चिकू झालेत काढून आणि आता तो खाली उतरतोय वाटतं. उतरतोय का?
हा.
खाली उतरतोय पिशवी घेऊन. पिशवी पूर्ण भरली आहे तर त्याच्यामध्ये आता जागा नाही आहे ठेवायला. हे पहा, तो उतरतोय.
किती भेटले भाऊ?
हे बघ.
हे पहा. आणि आता आम्ही हे पिशवी काढून घेतोय. हे चिक्कू
हे इथले खालचे खालतून काढले होते पण ते आहेत.
हे असे अलगद हाताला लागत होते, मग ते काढून घेतले पहिले.
एवढे
हे पहा.
आता झिलाने काढूया.
हे पहा किती मोठे मोठे चिकू आहेत आणि खूप जास्त गोड असतात की म्हणजे एक दोन खाल्ले नाही एका टायमाला तरी बास होतात.
चल ह्याच्याने काढूया. अबा हा झेला आहे, ह्याच्यामध्ये आहे ना, हे दोन आहेत ना, ह्याच्यामध्ये अटकला ना, ह्याच्यामध्ये अटकतो चिकू, तो डायरेक्ट ह्याच्यामध्ये पडतो. कारण का माहिती आहे, खाली पडला तर मग फुटतो तो, आणि फुटला तर खराब होऊन जातो. त्याच्यामुळे अलगद काढायला लागतं. जेवढे वरतून काढता येत होते तेवढे काढलेत, आणि खाली पण आता हाताजवळ आहेत ते काढू थोडे, हाताजवळ येत होते ते थोडे काढलेत, आणि आता हे जिलान काढूया वरचे. चल बघूया कसे काढतोय.
तर आता शोधतोय वरती उंचावर चिकू आहेत का, आणि मग ते ह्याच्याने काढणार आहे. हे पहा, ते असं हुकमध्ये अडकवायचं त्या आणि मग खेचायचं. आपला चिकू खाली पडला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. नाही अटकलं अजून. ऊन आहे त्याच्यामुळे जास्त वरती बघायला सुद्धा होत नाहीये. तर बघा, तर पहिला चिकू काढला त्याने, दोन झाले. कुठे? इथे बाजूला ते पेरूचं झाड आहे ना, पण आता ते सुकलं आहे, त्याला येतच नाही.
पावसाळ्यात येतात.
तो पेरू पावसाळ्यात होतो आणि तो पेरू आतमधून पिंक कलरचा असतो. ही सगळी झाडं ती 7-8 वर्षापूर्वी लावलेली, पण आता खूप छान झाली आहेत.
तुझं ठेवायचं नाही आता, भिजायला तुझ्या पाणी नाही येत. कुठं आहे पाणी? आज ड्रमातलं आंघोळीला मिळावा ना उद्याला. पाणी आलेलं सगळं पाणी भरून रात्री कपडे केले मी.
कवळा वाला बा तर पिकला होता तो, लगेच आला खाली.
आज येत तर आपल्याला कुठे घेतो?
झाले आहेत भरपूर सारे काढून, त्याच्यात जड पण झालं आहे, ते हातात घ्यायला काठी होत नाहीये. आता तो खाली बघूया, आता आपण काढतोय.
हे बघ, हे बघ.
कचरा सगळ्यांचे कचरा पोरगा म्हणतो तो खुर्चीवर त्यांना तर शेवटी उभा राहा. हा.
किती आले असतील तरी हे?
आठ होते, 7-8 होते.
आणि ते निलेशला जरा फोन लावायचा.
हे हळू.
नाही समू,
इथे पण अर्धे हाताला लागतात, तो खुर्चीने काढून घेतोय, बघूया.
हा बघ एवढा आहे. हे घे ना,
हातात दे माझ्याच.
पिशवीत घे, पिशवीत पकड मग.
पिशवी आणतेस का ग? एक मिनिट थांब, पकड ना जरा पिशवी.
लावली जेवायला आपल्याला भांडी
गरम खूप होतंय.
ते बघ कच्चा ओलावर गेले फांदी.
जेवायला ट्रेमध्ये भांडी ठेवली ती आता परत मांडणी चालते.
हे बघा, वरती नजरच करायला होत नाही, इतकं ऊन जास्त लागतंय.
तू दिसला नाही.
हे बघा, हाताला लागते तितके काढून घे.
हा हे काढतोय.
हे बघ, हा झालाय का?
हा ना,
हा.
नाही हे पिकले, हे ना तयार झाले ना की असंही केला ना की आतमध्ये आहे ना तांबडा तांबडा कलरचा येतो, कलर येतो त्याला.
अच्छा.
आम्ही आबरो लेट हे थांब, हे आम्हाला व्हिडिओ करतो, व्हिडिओ. स्माईल स्माईल द्या.
कुठला आंबा आहे ना असे?
केशर
केसर थोडी आहे.
तोच.
तोच आहे वरचा बाटल्या आपली.
हो, आंबा खराब होईल जास्त.
चाक पडते ना, चाकाल
झाडावरच आंबा खराब व्हायला लागले.
चाक पडते तर.
केसर तिकडे आहे.
आणि दोन झालेलं काढलाच नाही चिकू.
हा.
हे ना इकडे दोन झाले.
कवला आहे सगळं ते.
आणि हे कौलं आहे.
तुला
हा जो आहे, हा कौला आहे.
ते हातातलं काढतोय पहिले, ते वरचं काढायचं आहे.
ते काढून घे, त्याच्यात आले ते. हे बघा एवढे आले चिकू.
तो इथं हा कौला आहे.
ते होत ना त्याच्यात.
हे इथं तीन मधलं आहे, इथं तीन चार आहे तिथं.
अरे हो, इथं दिसत नाही होत. काय ते
खार.
खारकुंड नाही समजत नाही, ते ऊन मारतो सगळा तो.
दारात तिथे एवढा हे करतो, मेहनत करतोय, तुला जरा जाऊन घेऊन नाही भेटला का? तो तिथं बाहेर हे करतोय, उन्हात तानात नाही व्हिडिओ करतोय. हा
तर आता आपले खूप सारे चिकू काढून झालेत आणि जितके हाताला लागत होते तितके आपण काढून घेतलेत, ह्याच्याने काढून घेतलेत.
बाकीचे काढू नंतरला.
आणि आता बाकीचे जेव्हा मोठी साईज होईल त्यांची तेव्हा ते काढून घेऊ. चल बघूया आता.
चल दाखव केवढे काढले होते.
अभी 4 मिलियन होगा, 5 मिलियन.
आता आपले चिकू काढून झालेले आहेत. तर दिया घेऊन ये, बघू दे किती काढलेत. हे बघा एवढे सारे झाले चिकू.
हे पहा किती भेटले चिकू.
आत्ता बाकी जे राहिले ते आपण नंतरला काढू. आता नेक्स्ट टाइम जेव्हा कधी येऊ तेव्हा काढू.
हे पहा
हे बघा आता बघू शकता. या आता यांना आपण घरी घेऊन जाऊया, त्यांना पिकत ठेवूया, कारण सगळे अलगद काढले त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
खूप जड झालंय.
आता अर्धे आता मुंबईत घेऊन जाणार आहे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.